स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे कच्च्या बटाट्याच्या कुरकुरीत अशा पुऱ्या आणि त्यासोबत चटपटी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये घातले पाच सहा हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रकचा तुकडा, लसूण आणि एक कांदा. त्यासोबत घालायची हिरवीगार कोथिंबीर आणि थोडेसे जिरे. आता हे सर्व पाणी न घालता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलंय आणि आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचे दोन चमचे तीळ आणि थोडी मिरे पावडर. पाच सहा मिरे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत आणि ते यामध्ये घातले. त्यानंतर यामध्ये घातलं मी धणा पावडर एक चमचा, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये घालायचं एक वाटी बारीक रवा. बारीक रवा नसेल तर मोठा रवा जरी असला तरी तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आणि एक छोटी वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ मी इथे एक मोठी वाटी भरून घेतलेलं आहे, पण सर्व पीठ एकदाच घातलं नाही, कारण की यामध्ये पाणी घालायचं नाही, त्यामुळे थोडं थोडंच पीठ घालायचं. पीठ मिक्स केल्यानंतर त्यामध्ये घालायचे दोन चमचे तेल आणि तेल घातल्यानंतर हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कच्च्या बटाट्याच्या पुऱ्या जर कुरकुरीत करायच्या असतील तर पीठ मळताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. तर मी इथे त्यामुळेच थोडं थोडं पीठ करून यामध्ये मिक्स करत आहे आणि बटाटे आणि कांद्याचा जो ओलावा आहे तेवढ्यातच पीठ मळून घ्यायचं. आणि इथे बघा घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवू. पीठ दहा मिनिट चांगलं मुरतं तोपर्यंत चटणी तयार करून घ्यायची. तर चटणी करण्यासाठी मी इथे लोखंडी तव्यावर कांदा भाजायला टाकलेला आहे. एक कांदा घेतलाय, थोडीच चटणी करणार आहे मी, त्यामुळे मी एकच कांदा घेतलाय. जर जास्त चटणी करायची असेल तर दोन कांदे तुम्ही टाकू शकता. कांदा भाजताना त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल घालूनच कांदा भाजायचा आणि कांदा जास्त डार्क भाजायचा नाही, हलका ब्राऊन भाजायचा आहे. कांदा भाजत आलेला आहे. आता यामध्ये मिरच्या भाजून घ्यायच्या. तर मी इथे पाच सहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे छान परतून घ्यायचं आणि याबरोबरच उडदाची डाळही यामध्ये भाजून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीमुळे ही चटणी खूप छान खमंग लागते. तर तेलाच्या तव्यात उडदाची डाळी भाजून घ्यायची. उडदाची डाळ छान लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ भाजून झाल्यानंतर हे सर्व काढून घ्यायचं आणि हे सर्व थंड झाल्यानंतर चटणी तयार करून घ्यायची. आणि ही चटणी चटपटी करण्यासाठी त्यामध्ये घालायची आहे चिंच. तर मी इथे एक चिंच घेतलेली आहे. अशी चिंच असेल तर फोडून घ्यायची, त्यामधले चिंचोके काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने चिंच यामध्ये घालायची. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि चटणी बारीक वाटून घ्यायची. तयार झालेली चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि आता या चटणीला मी फोडणी देणार आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये घातले दोन चमचे तेल. त्यानंतर यामध्ये घालायची एक चमचा भर मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये घालायचा कढीपत्ता आणि कडकडीत फोडणी चटणीवर घालायची आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चटणी तयार होईपर्यंत इकडे पीठ छान मुरलेलं आहे. आता ह्या पिठाच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर पुऱ्या लाटण्यासाठी मी इथे मोठा गोळा घेतलेला आहे आणि याची मोठी पोळी लाटून घ्यायची. मोठी पोळी लाटल्यानंतर त्याच्यात छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्यात. तर पुऱ्या कट करताना तुम्ही लहान मोठ्या आपल्या आवडीनुसार कट करू शकता, वाटीने किंवा ग्लासाने. तर मी इथे ग्लासाच्या साहाय्याने पुऱ्या छोट्या छोट्या कट करीत आहे, कारण की छोट्या छोट्या पुऱ्या छान वाटतात आणि मुलांना पण अशा आवडतात.
तर अशा पद्धतीने बाकीच्या सर्व पुऱ्या करून घ्यायच्या. पुऱ्या तयार करण्यासाठी ही पोळी मध्यम आकारावर लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीची पोळी लाटून घ्यायची आणि छान पुऱ्या कट करायच्या. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेतल्यात. आता या तेलामध्ये तळून घ्यायच्यात. त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालंय. आता या पुऱ्या हळूवार तेलामध्ये सोडायच्या आणि छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. या पुऱ्या तळताना जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही किंवा खूप कमीही करायचं नाही. मध्यम आचेवर छान गरम तेल करून घ्यायचं आणि यामध्ये पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या छान तळल्यानंतर कुरकुरीत होतात आणि या पुऱ्या लहान मुलं अगदी आवडीने खातात आणि सर्वच जण आवडीने खातात. सर्वांना आवडणारा नाश्ता आहे हा. आणि सध्या पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा झाली, कुरकुरीत खाण्याची इच्छा झाली तर गरम गरम झटपट होणाऱ्या पुऱ्या आहेत. आणि या पुऱ्या बनवण्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही. घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे अगदी त्या साहित्यामध्ये तुम्ही पुऱ्या तयार करू शकता. पावसाळ्यामध्ये कांदा भजी, समोसे खायला सर्वांनाच आवडतात. तर समोसे बनवायला थोडासा वेळ लागतो, बटाटे शिजवायचे, खूप सारी तयारी करायची. त्यापेक्षा कच्चे बटाटे झटपट कट करायचे आणि झटपट पुऱ्या बनवायच्या आणि तेवढ्याच पुऱ्या खमंग स्वादिष्ट लागतात. एकदा करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.